नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं कला आणि अद्वैत एकत्र मिळूनच आता कलाची जी काही मडक्यांची ऑर्डर असते ती पूर्ण करत असतात. तर दुसरीकडे आता कला आणि अद्वैत घरात नसतात. या संधीचा फायदा घेत आता अद्वैतने सांगितल्याप्रमाणे आता आबा कलासाठी सरप्राईज बनवण्यासाठी रॉकेटची मदत घेतात आणि दोघेही मिळून कला आणि अद्वैतची रूम सजवायचं ठरवतात. आता आबांनी खूप सारं सामान मागवलेलं असतं. तर आबा म्हणतात, आता आपण ही रूम खूप छान सजवायची आहे, आपण एक काम करूया का, गुलाबाच्या पाकळ्यांनी आपण असं बेडवर बदाम काढला तर? तर आता रॉकेट म्हणतो की हो, खूप छान आयडिया आहे, अगदी सिनेमासारखंच वाटेल. तर आबा आता फुगे फुगवत असतात. रॉकेट म्हणतो, आबाजी अहो तुम्ही फुगे फुगवू नका, उगाच तुम्हाला त्रास होईल. तर आबा म्हणतात, राकेट अरे तू कोणाला सांगतोयस हे? आबासाहेब चांदेकर आहे कोल्हापूर. आत्ता मी तू जरी मला उठाबशा काढायला सांगितल्यास आणि व्यायाम करायला सांगितलास तरीसुद्धा मी करेन. तर रॉकेट म्हणतो, नाही नाही, नको नको, तुम्ही एक काम करा, त्यापेक्षा हे फुगेच फुगवा. असं म्हणत आता रॉकेट आणि आबा दोघेही मिळून फुगे फुगवत असतात. आबा म्हणतात, रॉकेट ही रूम सजवून झाली ना की मी अंजूला बदामाचं दूध बनवायला सांगतो, अगोदर आपण ही रूम पूर्ण सजवून घेऊया. तर आबा आता रॉकेटला कॅन्डल दाखवत म्हणतात, हे खूप छान सुगंधित कॅन्डल आहेत, ते त्या दोन बाजूला एक एक लावायच्या आणि बाकीच्या उर्वरित आहेत त्या इथे समोर ठेवायच्या आहेत. आणि हेच आता रोहिणी आत्याने पाहिलेलं असतं. रोहिणी आत्या मनाशीच म्हणतात, आता याच मेणबत्त्यांच्या आधारावर मी यांच्या संसाराचा कसा भडका उडवते पाहतच बसा. असं म्हणत आता रोहिणी आत्यांच्या डोक्यात एक वेगळाच प्लॅन शिजत असतं. तर दुसरीकडे आबा आणि रॉकेट यांनी हार्ट शेपचे बलून फुगवलेले असतात आणि संपूर्ण रूम बलूननी डेकोरेट केलेली असते. तर त्यानंतर आता आबा एक एक कॅन्डल रॉकेटच्या हातात देतात आणि कुठे कुठे ठेवायची हे सांगत असतात. तर त्यानंतर आता शेवटचं काम म्हणजे बदाम सेप काढणे. आणि आता आबा अद्वैत आणि कलाच्या सुखासाठी, त्यांच्या सुखी संसारासाठी स्वतःच बेडवर बदाम काढतात. तर आता रॉकेट म्हणू लागतो, चला आता तर आपण खूप छान पद्धतीने रूम सजवली आहे. आबा म्हणतात, हो हो, आता आपल्याला इथून निघावं लागेल कारण ते दोघे येण्याचा वेळ झाला आहे. आता रॉकेट आणि आबा तिथून निघून जातात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता अनामिका हात दुखण्याचं नाटक करते. आता सोहमचा लक्ष जाताच सोहम अनामिकाला विचारतो, अनामिका अगं हाताला काय झालंय? अनामिका म्हणते, काही नाही. सोहम म्हणतो, काही नाही म्हणजे? अगं तुझ्या हाताला एवढी मोठी जखम झाली आहे आणि तू म्हणतेस काही नाही. अनामिका दाखव बरं. अनामिका म्हणते, काही नाही, किचनमध्ये काम करत होते आणि म्हणूनच थोडंसं लागलं आहे, लक्ष नव्हतं एवढंच. तर आता सोहम अनामिकाला म्हणतो, अनामिका अगं स्वतःची काळजी घेत जा आणि हो, जे काम करत असशील त्या कामावरच फोकस ठेव, त्या कामाजवळच लक्ष ठेव, म्हणजे तुला असं काहीही होणार नाही, मनात दुसरे विचार आणू नकोस. अनामिका म्हणते, मग ते विचार मनात आणायला तू मला भाग पाडू नकोस. आता सोहम अनामिकाचा हात हातात घेणार तर अनामिका हात दुखण्याचं नाटक करते.
सोहम म्हणतो, अनामिका खरंच सॉरी, मी परवा तुझ्यावर खूप ओरडलो, यासाठी मला खरंच खूप वाईट वाटत आहे आणि म्हणूनच अगदी मनापासून मी तुझी माफी मागत आहे. अनामिका प्लीज सगळं काही विसरून जा ना, प्लीज माझ्याशी बोल. अनामिका सोहमला म्हणते, सोहम आपल्या दोघांमध्ये संवादच उरला नाही आहे. सोहम म्हणतो, नाही अनामिका असं काहीच नाही आहे. अनामिका म्हणते, हो सोहम तसंच आहे, मी जे काही बोलणार ते तुला पटणार नाही आणि त्यानंतर तू चिडचिड करणार आणि मग मला असं कुठेही काही करत असताना हातापायाला लागत राहणार, कारण माझा लक्ष विचलित होणार. सोहम म्हणतो, नाही अनामिका. तर अनामिका म्हणते, हो सोहम असंच आहे. असं म्हणत ती सोहमला त्रास देण्याचा प्रयत्न करते. आता सोहम अनामिकाला विचारतो, मग काय करूयात आपण, सांग ना अनामिका. तर अनामिका आता काही बोलणार, परंतु त्याचवेळी सोहमला एक फोन आलेला असतो आणि म्हणूनच फोनवर बोलण्यासाठी सोहम तिथून निघून जातो. तर अनामिका शांत होत म्हणते, खरं तर या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नव्हतं, परंतु आजकाल हा जास्तच प्रश्न विचारायला लागलाय, याचा काहीतरी बंदोबस्त करावाच लागेल. आणि म्हणूनच अनामिकाने आता निलेशला फोन केलेला असतो. अनामिका निलेशला म्हणते, आज फक्त दारू पाजायची नाही, मी जसं सांगते तसंच करायचं आहे. काजल म्हणून जी मुलगी आहे ती एका कॅफेमध्ये काम करत आहे आणि त्या कॅफेच्या समोरच एक बार आहे, त्या बारमध्ये आज सोहमला दारूसाठी घेऊन जायचं आहे आणि मी त्या काजलच्या कॅफेचं लोकेशन तुला पाठवणारच आहे. तर आता अनामिकाने सोहमच्या विरुद्ध अजून एक डाव आखलेला असतो. तर अनामिका म्हणते, आता ह्या सोहमला मी परफेक्ट अडकवेन. अनामिका पुढे म्हणते, बाकी सगळं मी बघेन. असं म्हणत अनामिकाने सोहमला सगळ्यांच्या नजरेतून पाडण्यासाठी अजून एक प्लॅन केलेला असतो. तर दुसरीकडे सगळ्यांच्या नकळतच आता रोहिणी आत्या रूममध्ये येतात आणि म्हणतात, कला अद्वैत तुमच्या संसाराची राख रांगोळी ज्या दिवशी करेन त्या दिवशी माझा मुलगा सुखाने जगू शकतो. तुमचा श्वास गुदमरून मला तुम्हाला मारायचा आहे आणि म्हणूनच आज हे पेट्रोल माझं काम करणार आहे. एकदा का या पडद्यांवर पेट्रोल लावलं की त्यानंतर हळूहळू पेट्रोल हा आगीचा भडका उडवणारच आणि ह्या आगीचा भडका एवढा मोठा असेल की कला अद्वैत तुम्ही या सगळ्यामध्ये जळून खाक व्हाल. असं म्हणत रोहिणी आत्या आता सर्वांच्या नकळत कला अद्वैतच्या रूमच्या पडद्यांवर ते पेट्रोल मारू लागतात आणि त्याचवेळी रॉकेट हॉलमध्ये असतो आणि म्हणतो, कैची कुठे राहिली आहे? असं म्हणत तो कला अद्वैतच्या रूमच्या दिशेने निघाला असतो. आता इकडे शिट्टी वाजवतच रॉकेट येत असतो आणि त्याचवेळी रोहिणी आत्या कपाटाच्या बाजूला लपून राहतात. तर रॉकेट आता कैची तर घेतो, परंतु त्याला वेगळाच वास येऊ लागतो आणि म्हणूनच रॉकेट आता सुगंधित मेणबत्ती पेटवतो आणि तिथून निघून जातो. आता रॉकेटच्या मागोमाग रोहिणी आत्यासुद्धा सगळीकडे पेट्रोल मारतात आणि निघून जातात. तर इकडे अगदी निलेशने आपलं काम चोख केलेलं असतं. अनामिकाने सांगितल्याप्रमाणे काजलच्या कॅफेच्या समोरच असणाऱ्या बारमध्ये तो सोहमला घेऊन आलेला असतो. सोहमला भरपूर दारू पाजलेली असते. आता सोहमचा पायही जमिनीला लागत नसतो. तर त्याचवेळी आता निलेश सोहमला म्हणतो, तू इथेच उभा राहा, मी येतो. असं म्हणत त्या कॅफेच्या समोर सोहमला ठेवत आता निलेश तिथून निघून जातो. तर तिथे असणारी काही मुली आता सोहमला हसू लागतात आणि त्याचवेळी तिथे काजल येते. आता काजल सोहमची ती अवस्था पाहते आणि त्यावेळी मात्र तिला धक्काच बसतो. काजलच्या डोळ्यातून नकळतच अश्रू येतात. काजल म्हणू लागते, हे काय आहे? हा तर सोहमच आहे ना, मग तो असा का वागत आहे? काय झालं असेल नक्की सोहमला? तर दुसरीकडे कला अद्वैत घरी येतात. आबा म्हणतात, काय मग अद्वैत चांदेकर, झालं का तुमचं काम? तर अद्वैत म्हणतो, हो आबा झालंय. तर आता आबा त्या दोघांनाही बसायला खुर्ची देतात आणि म्हणू लागतात, तुम्ही दोघंही शांत बसा, थांबा, अंजू या दोघांसाठी चहा घेऊन ये. तर आता अंजूकडून आबा स्वतःहूनच अद्वैत आणि कलासाठी चहा घेऊन येतात. तर त्या दोघांना चहा देत आबा म्हणू लागतात, काय मग काम तर नीट झालंय, परंतु कले तू खूप दमली असशील ना? अगं दमल्यानंतर असं शांत बसून निवांत चहा पिण्यात एक वेगळीच मजा असते. तर अद्वैत म्हणतो, हो ना आबा, खरंच हिचं कौतुक करावं तितकं कमी. 24 तास फक्त हिच्या डोक्यात कामाचाच विचार असतो, फक्त काम काम आणि काम, स्वतःजवळ कधी लक्षच देत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिच्या हाती असणारी कला. किती कठीण काम आहे ना, किती अवघड आहे त्या मातीपासून एखाद्या वस्तू बनवणं आणि त्या मातीपासूनच्या वस्तू बनवल्यानंतर एवढ्या छान दिसतात की वाटतही नाही की ही एखाद्या हाताची कला असू शकते. आणि खरंच हिच्या हातामध्ये खूप छान क्रिएटिव्हिटी आहे. असं म्हणत आता अद्वैत कलाचं कौतुक करू लागतो. तर त्यानंतर आबा म्हणतात, आहेच तशी, आणि तसंही कलाच्या हातामध्ये कला आहेच आणि एखाद्याचं कलेवर प्रेम असेल ना तर सगळं काही ठीक होतं आणि सगळं काही आपण जशी कलाकृती करू तसंच निर्माण होऊ शकतं. तुझं नाही का प्रेम आहे? आता अद्वैत विचारतो, काय? तर आबा म्हणतात, हो, तुझं कलेवर प्रेम नाही आहे का? अद्वैत म्हणतो, आबा तुम्ही हे काय बोलताय? आता कलासुद्धा धक्क्याने आबांकडे पाहू लागते. तर आबा म्हणतात, अरे तुझ्या कामावर म्हणजेच तुझ्या कलेवर, दागिने घडणावळीवर तुझं प्रेम आहेच ना, तू सुद्धा अगदी मन लावून काम करतोस, तशीच ती सुद्धा करते. असं म्हणत आता आबाने अद्वैतला चांगलंच कोड्यात पाडलेलं असतं. तर त्यानंतर आता अद्वैत म्हणतो, परंतु हिची मानसिकता ती तर किती चांगली आहे, खरंच तिचं कौतुक करावं तितकं कमी, कारण एखादी गोष्ट ती किती शांतपणे निभावत असते. ह्या ऑर्डर घेणं, त्यानंतर आपल्या ऑफिसचं काम करणं, हे सगळं काही ती अगदी अगदी मनापासून हँडल करत असते. तर त्यानंतर आता आबा अद्वैतला म्हणतात, अद्वैत काम झालंय. तर अद्वैत म्हणतो, thanks आबा. तर कला विचारते, काय झालंय, कशाबद्दल बोलताय तुम्ही? तर आबा म्हणतात, काही नाही गं, नवीन कुर्ता घातलाय ना, अद्वैतनेच दिलाय म्हणून म्हटलं, अद्वैतला म्हटलं खूप छान आहे. तर आता कला म्हणू लागते, हा तर जुनाच आहे, तुम्ही नेहमीच घालता. अद्वैत म्हणतो, दोन आणले आहेत, एक धुवायला टाकल्यावर दुसरा घालायचा. आता तुला अजून काही प्रश्न आहेत का?
चल माझ्यासोबत, असं म्हणत आता अद्वैत कलाचा हात धरत तिला रूममध्ये घेऊन जात असतो. आता हे दृश्य पाहून आबांना मात्र खूप आनंद झालेला असतो. अद्वैत म्हणतो चल. तर कला म्हणते काय चाललंय तुझं नक्की? अद्वैत म्हणतो काहीच नाही. तर कला म्हणते मग तू असा का वागतोयस? अद्वैत म्हणतो काही नाही, तू चल तर पुढे. आता कला येते त्यावेळी अद्वैत दरवाजा ओपन करतो आणि सरप्राईज असं म्हणतो. आता गुलाबांच्या पाकळ्यांनी कला आणि अद्वैतच्या डोक्यावर वर्षाव केलेला असतो. आता कलाला मात्र काहीच कळत नाही. कला खुश होते, परंतु पुढचं दृश्य पाहिल्यानंतर कलाला धक्काच बसतो. कला म्हणते चांदेकर हे काय आहे? आता याबद्दल अद्वैतला तर काहीच माहीत नसतं. अद्वैत म्हणतो हे काय आहे, मलाही आत्ताच कळतंय. कला म्हणते चांदेकर खोटं बोलू नकोस, हे सगळं काही तूच केलंयस ना? अद्वैत म्हणतो नाही नाही, या सगळ्याबद्दल मला आताच कळालंय. अद्वैत मनाशीच म्हणतो आबांना करायला सांगितलं एक आणि केलं तिसरंच, आता हिला तोंड कसं दाखवू मी? आता कला ही अद्वैतला विचारते चांदेकर मी तुझ्याशी बोलतीये, हे काय आहे हे? तर अद्वैत म्हणतो काही नाही, मला खरंच काही माहीत नाही, मी नाही केलंय. कला म्हणते तुझं हे नेहमीचंच चाललंय खोटं बोलणं. मगाशी तू मडक्यांवर thank you लिहिलंस आणि मी ज्यावेळी विचारलं तेव्हा मला काय म्हणालास? मी नाही केलं. आणि ह्या अगोदरसुद्धा असाच तू एकदा आंबा खाल्लेलास आणि शर्ट अगदी बरबटून टाकलं होतं, तेव्हासुद्धा काय म्हणाला? मी आंबा खाल्लाच नाही. आणि आत्तासुद्धा तेच चाललंय, हे सगळं काही तूच करतोस आणि मग खोटं बोलतोस. आणि हे काय आहे? अद्वैत म्हणतो बदाम. कला म्हणते ते तर मला कळतंय, आणि हे सगळं काही बदामांच्या फुग्यांनी रूम सजवून ठेवली आहे. तुझ्या मनात नक्की काय चाललंय चांदेकर? तू फिल्मी वागायला लागलायस. तर अद्वैत कलाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो की हे सगळं काही मी केलंच नाही आहे, परंतु कलाचा मात्र यावर विश्वास बसायला काही तयार नसतो. आता कला अद्वैतला काही पुढे बोलणार, परंतु तिचा घसा बसतो. आता कलाला त्या स्मेल असणाऱ्या म्हणजे सेंटेड कॅन्डलचा खूप त्रास होऊ लागतो. तर अद्वैत विचारतो काय झालंय, तुला त्रास होतोय का? तर कला म्हणते इथे सेंटेड कॅन्डल्स आहेत का? तर त्यावेळी कलाचं लक्ष जाताच आता अद्वैत कलाला पाणी देतो. तर कला म्हणते चांदेकर अरे मला गरम पाणी पाहिजे आहे, गरम पाणी पिलं तरच मला बरं वाटेल. आणि म्हणूनच आता अद्वैत गरम पाणी आणण्यासाठी निघून जातो. तर दुसरीकडे रोहिणी आत्या राहुलला म्हणतात राहुल आत्तापर्यंत मी तुला नेहमी म्हणायचे ना की राहुल तुझे प्लॅन अगदी परफेक्ट असतात आणि धमाकेदार असतात, परंतु आज तर तू मला म्हणायचं आहेस की मम्मा तुझे प्लॅन अगदी परफेक्ट आणि धमाकेदार असतात. तर आता राहुल रोहिणी आत्यांना विचारतो मम्मा अगं नक्की काय केलं आहेस तू? रोहिणी आत्या म्हणतात कळेल, आता खूप मोठा धमाका होणार आहे आणि मग सगळं काही तुझ्या हाती होणार आहे, चल कळेलच, खरं तर मी तुला दाखवतेच, असं म्हणत आता रोहिणी आत्या राहुलला घेऊन कला आणि अद्वैतच्या रूमच्या दिशेने येतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता कला गरम पाणी पित असते, तर अद्वैत मुद्दामहून कलाची ॲक्टिंग करत असतो. आता रोहिणी आत्या आणि राहुल हे सर्व दृश्य पाहत असतात. आता अद्वैत तिथे असणारा एक एक बलून घेतो आणि कलावर मारत असतो. आता कलाला काही नीट पाणी पिता येत नाही. तर त्यानंतर कला उठते आणि अद्वैतला म्हणते चांदेकर अरे काय चाललंय तुझं हे? तर आता ज्यावेळी कला पाणी पित असते त्यावेळी नकळतच अद्वैतने बलून मारल्यामुळे कलाच्या हातावर पाणी सांडतं. आता गरम पाणी हातावर सांडल्यामुळे अद्वैतला कलाची खूप काळजी वाटत असते. आता अद्वैत कलाला मलम लावायला घेतो तर कला म्हणते, चांदेकर, अरे मी स्वयंपाकघरात काम करणारी मुलगी आहे, असं गरम चटका वगैरे या सगळ्याची सवय आहे मला. अद्वैत म्हणतो, नाही नको. आणि असं म्हणत आता अद्वैत कलाच्या हाताला मलम लावून देत असतो. आता हे सर्व दृश्य रोहिणी आत्या पाहत असतात, परंतु रोहिणी आत्यांचं लक्ष असतो पडद्यांकडे. कधी एकदा पडद्यांना आग लागते हेच रोहिणी आत्या पाहत असतात. तर आता या दोघांचे ते प्रेमळ क्षण पाहून रोहिणी आत्या आणि राहुलला मात्र खूप राग येत असतो. तर कला ही अद्वैतकडे पाहते. आता कला आणि अद्वैत पुन्हा एकदा खेळायला सुरुवात करतात. आता नकळतच अद्वैत कलावर बलून फेकून मारत असतो तर कला अद्वैतवर. दोघंही एकमेकांवर बलून मारत अगदी लहान मुलांसारखे खेळत असतात आणि तेवढेच रोमॅन्टिकही झालेले असतात. आता नकळतच कलाचा तोल जातो. आता अद्वैत सावरायला जाईल, परंतु दोघांचाही तोल जातो आणि दोघंही बेडवर पडतात. आता दोघांचाही तोल जात अगदी प्रेमामध्ये दोघंही हरवून गेलेले असतात. दोघंही एकमेकांकडे पाहत आपलं प्रेम डोळ्यातूनच व्यक्त करत असतात. तर दुसरीकडे आता आबा संगीताताईंना फोन करतात. संगीताताई म्हणतात, नमस्कार आबाजी, बोला ना. तर आबा म्हणतात, आज एक कमाल सरप्राईज दिलं आहे मी. खरं तर अद्वैतला त्याच्या बायकोला काहीतरी सरप्राईज द्यायचं होतं आणि म्हणून मी आणि राकेटने त्यांची खोली सजवली आहे. आता हे ऐकल्यानंतर संगीताताई खुश होतात आणि म्हणतात, काय, त्या दोघांची खोली सजवलीत तुम्ही? खरंच आबासाहेब, तुमचे कसे आभार मानावे काहीच कळत नाही. तर आबा म्हणतात, खरं तर नवऱ्याला जर बायकोला गिफ्ट द्यायचं असेल तर नवरा विचार करू लागला. खरं तर अद्वैतला काही सुचत नव्हतं आणि म्हणून हे सगळं काही मलाच प्लॅन करावं लागलं. तर संगीताताई म्हणतात, जावई बापूंना आमच्या कलेला काहीतरी सरप्राईज द्यावंसं वाटलं, हेच तर आमच्यासाठी खूप आहे. असं म्हणत आता संगीताताई खूप खुश होतात आणि आबांशी बोलत असतात. तर इकडे अद्वैतचा लक्ष पडद्यांकडे जातो आणि अद्वैतच्या लक्षात येतं की पडद्यांना आग लागली आहे. तर कलाला वेगळाच वास जाणवू लागतो आणि म्हणूनच कला आणि अद्वैत मोठ्यानेच एकमेकांना आवाज देत ओरडतात. आता हे सर्व दृश्य रोहिणी आत्या तर पाहतच असतात. तर आता आबांना आवाज येतो, अद्वैत मोठ्यानेच आवाज देत आहे. तर आता संगीताताई बोलत असताना आबा म्हणतात, काय झाले अद्वैत? परंतु संगीताताई विचारत असतात की काय झाले आबाजी? तर आता आबा फोन ठेवतात आणि निघून जातात. इकडे दिनकरराव संगीताताईंना विचारतात, संगे काय झालंय? संगीताताई म्हणतात, आबाजी बोलत होते आणि अचानकच जावई बापूंचा मोठ्याने आवाज झाला, काय झालं असेल तिकडे? आता आबांनी पण फोन ठेवलाय, काहीच कळायला मार्ग नाही, आपण जाऊयात का तिकडे? असं म्हणत आता संगीताताई आणि दिनकरराव चांदेकरांच्या घरी यायला निघालेले असतात.
तर इकडे आगीचा भडका पाहून रोहिणी आत्या खूप खुश होतात, परंतु कला अद्वैतची रूम बंद करतात आणि त्या तिथून निघून जातात. इकडे कला आणि अद्वैत आग विझवण्याचा प्रयत्न करत असतात, तर आबा आणि घरातील सर्वच दरवाजाच्या बाहेर येऊन कला अद्वैतला दरवाजा उघडायला सांगत असतात, परंतु कला अद्वैत आग विझवण्यामध्ये व्यस्त असतात, त्यांना मात्र बाहेरचं काहीच ऐकू येत नाही. तर आता श्रीकांत काका म्हणतात, अद्वैत दरवाजा उघड. तर आता ह्या सगळ्याचा नैनाला मात्र खूप कंटाळा येत असतो. आबा म्हणतात, कले अगं तू तरी दरवाजा उघड. परंतु दोघंही आग विझवत असतात, त्या दोघांना आग काही विझत नसते. आता कलाच्या हातून एक कॅन्डल खाली पडते आणि परत दुसऱ्या पडद्यालाही आग लागते. आता तो पडदा तुटून कलावर पडणार, त्याचवेळी अद्वैत कलाचा तोल सावरतो आणि त्या आगीतून कलाला वाचवतो. आता कला आणि अद्वैत आग विझवण्याचा प्रयत्न करूनही आग काही विझत नसते. अद्वैतला त्रास होऊ लागतो आणि म्हणूनच कला आणि अद्वैत बाहेर येण्यासाठी दरवाजाकडे येतात. तर इकडे दरवाजातून धूर बाहेर येताना पाहून सर्वांनाच धक्का बसतो. आबा म्हणतात, हे काय घडलंय? तर इकडे कला आणि अद्वैत बाहेर येणार, परंतु रोहिणी आत्या मनाशीच म्हणतात, आता या आगीत तुम्ही दोघंही जळून खाक होणार आहात. परंतु हे सगळं काही फक्त रोहिणी आत्यांचं स्वप्नच ठरतं, कारण येणाऱ्या पुढील भागामध्ये कला आणि अद्वैत त्या आगीतून सुखरूपरित्या बाहेर येतात. आता त्या दोघांनाही सुखरूप पाहून रोहिणी आत्या आणि राहुलला धक्काच बसतो. ते दोघेही एकमेकांकडे पाहू लागतात. तर आता अद्वैत, रॉकेट आणि सर्वच जण ती आग विझवू लागतात. कलाही ती आग विझवण्यासाठी मदत करू लागते. आता घरातील सर्वांनाच धक्का बसतो. तर ज्यावेळी आग विझवून होते त्यावेळी कला आणि अद्वैत रूममध्ये येतात. तर कला म्हणते, चांदेकर, हे सगळं काही अपघात घातपाताने घडले असं मला नाही वाटत. हे सगळं काही कोणीतरी मुद्दामहून केलंय, म्हणजे कोणीतरी माझ्या जीवावर उठलंय. या घरात असं कोणीतरी आहे की ज्या व्यक्तीला मी या घरात नको आहे. कोण असेल ही व्यक्ती? तर आता अद्वैत आणि कला विचार करू लागतात. तर दुसरीकडे आता काजल सोहमला घरी घेऊन येते. आता कला आणि अद्वैत हे दृश्य पाहतात. काजलने सोहमला सावरतच घरी आणलेलं असतं. सोहम खूप दारू प्यायलेला असतो आणि त्याचवेळी काजलने त्याला सावरत घरी आणल्यामुळे आता कलाही काजलकडे पाहू लागते. अनामिकाने टाकलेल्या या जाळ्यातून काजल सोहमला कशाप्रकारे बाहेर काढेल? तर दुसरीकडे कला आता आपल्या जीवावर नक्की कोण उठलंय, कोणी हा सगळा काही प्लॅन केला होता, या सगळ्याच्या मुळापर्यंत कशाप्रकारे जाईल, रोहिणी आत्यांचं सत्य सर्वांसमोर येईल का, कला रोहिणी आत्या आणि राहुलचा डाव ओळखू शकेल का, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.